ये ये हा ये कधी पण कुठे इकडच आमच्या शेताकडे हा या ना या इकडे या हॅलो हॅलो या ना इकडे या शेतातच या भेटायला या तुम्हाला थोडंसारखं बोलायला लागली तुम्ही शेतात तर या ना मग दाखवतो तुम्हाला आवाज कसलाय तुम्ही कसला नाही या जिस नंबर पे कॉल कर रहे ओ अभी अस्थायी रूप से सक्रिय नाही हा हॅलो हॅलो सक्रिय नाही हे नाही काय गा नाही हे दिसला का ग तुला आधी पण सांगितलं होतं लग्नाच्या आधी ठीक आहे चला समजू शकते मी पण आता लग्न झालंय ना आमचं आता तर सोडून हे बघ पहिलं आमचं होतं तुला जर एवढं हे होतं तुला करायचं नव्हतं तुला तर माहितच होत चालू आहे लग्नाच्या आधी पण आता झालं ना आमचं लग्न एक गोष्ट विसरू नको आमचं पहिल्यापासून चालू तूच मध्ये आलेली आमच्यात मी नाही आले माझं मागून लग्न करताना त्याला तुझं होतं म्हणून होत तुझ्याच गडबड करून किती हुंडा बिंडा देऊन लग्न केलंय अरे पण झालं ना, तु तु ना, ना, ना आता लग्न झालं तू तुझं करून ना लग्न तू करून घेणार लग्नाची राहती अगं लग्नाच्या आधी होत ते ठीक आहे मी समजू शकते ना पण तुला याच्या आधी पण वॉर्निंग मी कसं मूर्त आता झालं ना आमचं तुझं तुझा सांगा समजू मला पण तिथे हर टाइम अगं त्याला अक्कल नाही पण तुला तर आहे ना आता मला हे ना पहिल्यानंतर तू ना तुझ्या घरचं बघत जाय मग मला बोलत जाय ते जर तो जर बोलला ना मला बोलत नाही त्या दिवशी पासून मी त्याच्याशी बोल तू जर बोललीच नाही तर तू कस काय नाही मी कस काय नको बोलू मग बाबांनीच यांनीच एकमेकाला समजून घेतलं पाहिजे का दुसरं पण समजून घेणार बरं आपल्याला म्हणते तू पण मला समजून घेत आता अगं तेच सांगतो तुला समजून घ्यायला समजून घेईन पण लग्नाच्या आधी होतं त्या मी घेतलं ना आता काय म्हणते का पण आता बस ना आता लग्न झालं हे झालं त्यांना तर कळत नाही आता काय करणार त्यांना नाही समजून सांगितलं तरी कळत नाही आता तुला समजून सांगितलं तर तू पण अशीच ठीक आहे मग एकदा त्यांना समोर समोर घेऊन बोलून टाक म्हणजे मी पण त्या दिवशी पासून त्यांचा विषय सोडून दिलं मी आता कसं करावंच लागणार आहे कारण की तुला सांगून काय फायदा नाही त्यांना सांगून फायदा नाही मग करायचं काय मग मी हा एकदा जाऊन दिलं दोनदा जाऊन दिलं अगं लग्न वर्ष झाले तरी तुमचं काय सुधारा ना तुम्ही मग आता काय करायचं बरं मी आता मला तुझ्या घरी सांगावं लागेल एवढं कशाला बांधताय झाले असू त्याच्याकडनं तुम्ही पण वहिनी नवरेच नाही एवढं मानव हा बघा आता बायक पण हिला समजायला लागली हे त्याच्या म्हणते गावातली लोकडे ना असं करत ना का जाऊ म्हणजे ही वहिनी दा? काय झालं वहिनी माहितीये का लग्नात तुम्ही सी सेम सीमाशेच दिसायला होत्या आता कष्ट करून काम करून ना तुम्ही जरा तब्येतीने सुधारल्या त्यामुळे ओळखून आले आर लग्न झाल्यापासून ते घर नाही आला आणि तो टकटक करते एवढा टकटक करते मी तुमचा फोन आता फोनवर बोलताना पकडले तुम्ही कस का टकटक मानतात मी काय म्हणतोय आतापर्यंत फोनवरच बोलताना पकडले ना एवढं कुठं प्रकरण पुढे गेले माणसाचं आयुष्य म्हणजे सोडून येतो मग सोडून द्यायला मी काय म्हणते लग्नाच्या आधी होत ठीक आहे मान्य मला मग सोडून द्यावा का नाही आता लग्नाच्या आधी पसरून होतो ते पण समजून किती पद्धतीने समजून घ्यायला तुम्ही सांगा बरं आता आता यांनी बंद करायला पाहिजे ना झालं लग्नाला आता अरे पण म्हणलं जाऊ द्यावा ना आता द्यावा ना विषय सोडून कुशल फोनला बोलतात माझ्या समोर तुम्हाला थोडी तरी लाज वाटायला पाहिजे विषय विषय सोडून दिलाय की आता का तुला काय समोर फोनवर बोलत का तू माग जाऊन बोलत ना काय बोलतो तुला खूप विषय सगळा कट्टे कधी एकदा फोन तिचा आलता म्हणून बसलो बोलत मग आता काय करणार तसं पण आम्ही लग्नाच्या आधी जसं भेटत होतो तसं आता भेटत पण नाही काही अरे मी काय म्हणते गरजच काय लग्नाच्या आधी जग मारली मग कसं जग मारायला लग्न केलं का नसतं केलं तर मी माझी माझी वाईल असतो तुम्ही दोघांनी लग्न केलं असतं ते परवडलं असतं मला नव्हतं का तुझ्याच घरच्यांनी सांगितलं तुझ्याच घरच्यांना लय केडा वारी होता हा लय नाही बोलून माझ्या घरच्यांना असलं तसलं काय आता आता घेतो मी समजून तू पण घेणं समजून मी कसं समजून घेऊ मी मी जर असं दुसऱ्यासोबत ठेवलं तर जमन का तुम्हाला रिलेशन हा मी असं बोलले फोनवर बोलले तर जमन का तुम्हाला ते सांगा अरे मग दुसऱ्या परत ठेवायच्या रिलेशन जा ना निघून मग कशाला करते मग मला सांग माझ्या घरच्या मा समोर की मला हिच्या सोबत नाही हिच्या सोबत लग्न करायचं मी जातो निघून असं नका करू वाईनी तुम्ही गेले तो मोकळच रान भेटन यांना जाऊ मला मग माझं वाटव केले असं पण तसं पण मग हे कसं एवढ्यासाठी ठेवलंय अहो फोनची बॅटरी चार्जिंग पुरा ना यांना फोन वर बोलू बोलू तुम्हाला बघा आता कि बाबा तू तरी कावा इतकं बोलतो तो फोन वर तू तिच्या बाजूने की तुम्ही अजून बाळ ठेवलं तुला मी मला अजून इज्जत गावात काय इज्जत गेली हा मग आता यांना या चार लोकांना अजून माहिती होते बाई घरात दुसऱ्यांसोबत गुलुगुल बोलत जाऊ दे ना तू तर घे ना समजून कळायला पाहिजे ना तुला बाई माणूस आहे तू असं सगळ्यांसमोर फोनवर बोलतात का कुठेतरी कॉपरेट जाऊन भेटाव डायरेक्ट मी म्हणतोय काही तर तेच म्हणत होते पण हे म्हणले नाही नाही बायकुले डेंजर केला का तुम्ही दोघा माझं जखमा मीठ चालताय ऐक काय ऐक हीच माझं खरं तसं काय नाही तू विचार ना हा नाही म्हणत्या अरे काय कर आगा। आगा। बोलती। आता ती अरे माझ्यासमोर डोळा मारला त्याने तसलं काय नस खरं तसलं काय नसन बघा डोळा मारत आता तुम्ही आता घरी नाही आता जाऊ दे ना तुझ्या आईबाई बोलून त्यांना विचार विचारून तुला आयुष्यभर सांभाळला होईल का गेल्यावर यायचं नाही येत माझ्या घरच्या टाकून नाही दिलं लग्न झालं म्हणजे सांभाळू शकत नाही तुझ्या डोक्यात कुणी काय घातलं माहित नाही आम्ही फक्त काय असं मित्र मैत्रीण असले म्हणजे बोलतो मी म्हणते गरजच नाही बोलायच नाही आजपासून ती बोलायचं तरी पण असून येते मैत्रीण असून काही गरज नाही मला तुम्हाला मित्र, मित्र थो थो। जस नाए। जस नाए बोले का मी कोण मित्र आहे कोणते मित्र असं बोलते बोलत मायाचे लोक मग तुम्ही बहिणी काही तुमची बहीण सारखं राहणार का बहीण बी नाही नाही बहीणबी नाही माणसं म्हणजे तुला काही का नाही पण पण मला एक सांग लहान मग हिच्यावर दुसरी पण सोडून द्यायची काही मी काय म्हणते तिकडे लहान तुमचं गेलं खड्डा सगळं गेलं खड्डा हिच्यासोबत बोलायचं नाही बस विषय संपलं मला काही माहिती नाही आजपासून दोघांनी एकमेकांसोबत बोलायचं नाही बस विषय संपला आणि तुला पण लास्ट ओवर निघे आणि तुम्हाला पण करा घरी चालते नाही आता नाही बोलत

चालत तुम्ही माझं गाळाचं पण कोण टाकलं परत मला चल चल परत मला फोन फिल्म नाही करायचा एखादा हडूक मोडा त्याचं डायरेक्ट मी काय म्हणतोय ले नाही लोड घ्यायचा चला आपण भी जाऊ काय सोडतो घरी मी माझी भाजी जाईल चट चालल्या बाबा शाटपट्टी काढायला